पावसाळा आला तर पावसात भजीची आठवण कोणाला बरं येणार नाही. अगदी सगळ्यांनाच गरम गरम भजी खावीशी वाटते. तेव्हा आज आपण आत्ता करूया गरमागरम भजी. भजीसाठी लागणारं हे सगळं साहित्य, डाळीचं म्हणजे चणा डाळीचं पीठ, हरभरा डाळीचं, हे बटाट्याचे काप करून घेतले बटाट्याची भजी करण्यासाठी. याला आता आपण थोडंसं मीठ लावून घेणार आहे. त्यासोबतच आपण थोड्या कांद्याची भजी करणार आहे. कांदा भजीसोबत मिरची भजी. हिंग घेतलंय, मीठ आणि भजी म्हटलं तर ओवा आल्याच, म्हणजे चवही छान येते. आणि डाळीचा पदार्थ म्हटलं तर पचायला जरा तो जड असतो, त्यामुळे पचायला एकदम सुलभ जातं, म्हणून ओवा चवीसाठी आणि पचनासाठी. कोथिंबीर आणि हळद. पिठामध्ये आपण थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे, ओवा टाकून घ्यायचे आहेत. हिंगसुद्धा पचनासाठी चांगलं म्हणून हिंग. डाळीचं पीठ हे उग्र असतं आणि पचनासाठी जरा जडच, त्यामुळे हिंग. चवीपुरता मीठ, थोडी कोथिंबीर. बटाट्याचे हे जे काप केले आहेत त्याला थोडंसं आपण मीठ लावून घेणार आहे. मीठ चोळून घ्यायचं आहे. आता आपण पीठ भिजवून घ्यायचं आहे. सगळं मिक्स करून घेऊया आणि पीठ भिजवून घेऊया. भजीचं पीठ फेटून घ्यायचं आहे. आता एका बाजूला आपण तेल गरम करायला ठेवलं आहे. या पिठामध्ये तुम्ही थोडासा सोडा किंवा दोन चमचे गरम गरम तेल घालून घ्यायचं आहे, म्हणजे भजी ही अगदी छान हलकी स्पॉन्जी येते. मी इथे अगदी बघ-, बघू शकता अगदी चिमटीभर सोडा घालते, अगदी चिमूटभर. जास्त सोडा घालायचा नाही, नाहीतर भजी तेल पितात, त्यामुळे अगदी हरभऱ्याच्या दाणा एवढा सोडा घातलाय मी. पीठ फेटून घ्यायचं आहे. पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकताय, पीठ जास्त पातळ करायचं नाही आहे, नाहीतर भज्या चपट्या येतात आणि जास्त घट्ट केल्यावरती भज्या कडक येतात. त्यामुळे पिठाची कन्सिस्टन्सी मी तुम्हाला दाखवते. अशा प्रकारचं पीठ भिजवायचं आहे, म्हणजे भजी अशी छान पडू शकेल, जास्त पातळ करायचं नाही आहे. अशा प्रकारची कन्सिस्टन्सी ठेवायची.
भजी करण्यासाठी ह्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. पीठ भिजवणं. आता ह्या पिठामध्ये मी या बटाट्याच्या चकत्या टाकून घेते, कारण आपल्याला बटाटा भजी करायची आहे. भजीमध्ये मीठ वगैरे बरोबर झालं आहे का ते एकदा टेस्ट घेऊन बघायचे, कारण नंतर आपल्याला परत मीठ टाकता येत नाही. कमी झालं असेल तर थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि सुरुवातीला मीठ हे कमीच टाकायचं आहे, कारण मीठ जास्त झालं का पीठ वाढवावं लागतं आणि मीठ कमी झालं तर ते आपल्याला वरून टाकता येतं. आता तेल गरम झालं आहे. तेल अगदी कडक गरम झाल्यानंतर गॅस थोडा मध्यम करून घ्यायचा आहे आणि मगच भजी टाकायची आहे. एकदम कडक आणि मोठ्या गॅसवरती भजी टाकायची नाही, नाहीतर मग ती वरून झाल्यासारखी वाटते आणि आतून कच्ची राहते. त्या बटाट्याचा आपण पिठामध्ये घोळून घ्यायचं आहे, तेलात सोडून घेऊया. पटापट पटापट मी या भजी आता सोडून घेते. बघू शकतायत आपल्या भजी अगदी टम्म फुगल्या आहेत. तुम्ही पिठाची कन्सिस्टन्सी मगाशी बघितली आहे. अशाच प्रकारे पीठ भिजवून घ्यायचं आहे. त्या बाजूने होऊ देऊया. नुसती वरूनच नाही तर आतून पण ती भजी एकदम ब-, मस्त तळली गेली पाहिजे. भजींचे पुष्कळ प्रकार आहे. आपण गिलक्याची भजी, कांद्याची भजी, मिरचीची भजी, कोबीची भजी, पालकाची पानं घालून चिरून पालकाची भजी, अशा सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या भज्या आपण करू शकतो आणि सगळ्या प्रकारच्या भज्या ह्या अगदी छानच लागतात. पालकाची भजी तर एकदम छान कुरकुरीत होते, करून बघा. आता ही भजी आपली तळून झाली आहे छान व्यवस्थित, बघू शकता. काढून घ्यायचे आहेत.
अगदी हॉटेलमध्ये मिळतात तशीच भजी तयार केली आहे. पुन्हा आता आपण याच्यात भजी टाकून घेऊया. गॅस कमी करून घ्यायचा आहे, कारण एकदा भजी आपली तळून झाल्यानंतर तेल अगदी छान तापलेलं असतं. आता आपण ह्या मिरची तळून घेऊया. आता आपण ही मिरची भजी टाकून घेतली आहे, उलटवून घ्यायचे. जेव्हा आजूबाजूला असं शेवसारखं पीठ दिसतं ना तळलेलं, त्यावरूनच आपल्या लक्षात येतं की भजी आपली एकदम छान झालेली आहे. काढून घ्यायचे आहे. आता मी कांदा एकदम साधाच कापून घेतला आहे आणि थोडंसं पीठ आहे त्याच्यात मी कांदा टाकला आहे. तेव्हा बघू शकतात तयार आहे आपल्या बटाट्याच्या टमटमीत भजी. आणि त्यासोबत ही मिरची तळून घेतली आहे, मिरची भजी. अगदी छान क्रिस्पी तयार झाले आहेत आणि आतून मऊ वरून क्रिस्पी. तेव्हा रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बटाटा भजी, प्रत्येक भजी आपली अगदी टम्म फुगली आहे. फोडून दाखवते तुम्हाला मी, बघू शकता एकदम मस्त जाळीदार, किती क्रिस्पी झाली आहे बघा. भजी करताना ज्या टिप्स मी तुम्हाला दिल्या आहेत त्या सगळ्या टिप्स तुम्ही जर लक्षात ठेवून भजी केली तर तुमची भजी पण निश्चित चांगली होईल.